वसुंधरा दिनानिमित्त संत गाडगेबाबा पर्यावरण सुरक्षा व स्वच्छता बहुउद्देशीय महिला मंडळ यांच्याद्वारे भव्य सायकल व पायी रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यात महिलांनी पर्यावरणपूरक वसुंधरेच्या हितार्थ घोषवाक्याचे फलक हातात घेतले होते व त्या घोषवाक्याचा एकूण एक अर्थ मंडळाच्या सदस्या जयश्री होले यांनी उत्तमरित्या सांगितला व मंडळाच्या अतिउत्साही सदस्या रेखा धांडे यांनी त्यांना साथ दिली. ही रॅली विद्यादीप शिक्षक कॉलनी ते रत्नाबाई राठी हायस्कूल DARYAPUR पर्यंत काढण्यात आली होती. रॅलीला हिरवी झेंडी मंडळाच्या उपाध्यक्षा वर्षा भारसाकडे, ज्येष्ठ मंडळी कावरे व सिंधू विलेकर यांनी दिली. यात मंडळाच्या सचिव ज्योती सोमवंशी, संगीता नेहर, विजया अतकरे, दुर्गा नेहर, नीता वांदे, जयश्री चव्हाण, आशा अग्रवाल, पूजा अग्रवाल, लीना इंगळे, प्रगती कोचिंग क्लासेसच्या सोनाली धांडे व चिमुकल्या सदस्या निवेदिता वांदे, तनू इंगळे व भूमी साबळे यांनी सहभाग घेतला. रॅलीचा समारोप ठाणेदार आत्राम पोलीस स्टेशन DARYAPUR यांनी हजेरी देऊन खूप सहकार्य केले व महिला मंडळाचे कौतुक केले. यावेळी ज्येष्ठ समाजसेवक विजू विलेकर व शशांक देशपांडे उपस्थित होते. Vidarbha news bureau, Daryapur.